हार्ट अटॅक की राजकीय घातपात? व्हिडिओ शूटिंग करणाऱ्या सोमनाथला कोठडी कशी? एल एल बी करणारा सोमनाथ दगडफेक कशी करू शकतो? सोमनाथचा मृत्यू कशामुळं? बेदम मारहाणीमुळं की हार्ट अटॅकमुळं? हे केवळ प्रश्न नाहीयेत, तर हे आहे परभणी जिल्ह्याचं भीषण वास्तव. कोठडीत असणाऱ्या आणि आरोपी म्हणून पोलिसांनी अटक केलेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? त्याच्या मृत्यूवर नेमकं प्रश्नचिन्ह का उपस्थित झालंय? त्याचा मृत्यू अपघातामुळे नाही तर घातपातामुळे झाला असल्याचा आरोप नेमका का केला जातोय? सत्य खरंच काय आहे? सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूनं राज्यभरात मोठी खळबळ उडाली. पोलिसांच्या अमानुष मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याच्या आरोपानंतर पुन्हा एकदा परभणी हिंसाचाराचा शांत झालेला समुदाय पेटून उठलाय. पण सोमनाथच्या बाबतीत नेमकं घडलं काय ते समजून घ्यायच्या आधी आपल्याला थोडीशी टाइमलाईनवर नजर टाकावी लागेल. तारीख दहा डिसेंबर, एका मातेफिरूकडून परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. मातेफिरूला संतप्त जमावाकडून मारहाण देखील करण्यात आली. सोशल मीडियामधून ही बातमी शहरात पसरताच त्याचे तीव्र पडसाद शहरभर पसरले. दगडफेक झाली, गाड्या देखील फोडण्यात आल्या. परभणीची परिस्थिती हाताबाहेर जाते हे लक्षात येताच प्रशासनाकडून जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले. अनेक आंदोलनकर्त्यांना अटक देखील करण्यात आली. परिस्थिती कंट्रोलमध्ये येतंय हे असं चित्र असतानाच कोठडीत असणाऱ्या आंदोलनकर्त्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू होतो आणि पुन्हा एकदा परभणी बंदची हाक दिली जाते. खरं तर चौदा डिसेंबरलाच सोमनाथ सूर्यवंशी याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. कोठडीत असताना त्याच्या छातीत दुखू लागलं होतं. उपचारासाठी त्याला रुग्णालयात घेऊन जात असतानाच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार सोमनाथचा मृत्यू शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीजमुळे झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. थोडक्यात शरीरावर अनेक जखमांमुळे शॉक असं कारण पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार आता समोर आल्यानं परभणी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आता अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागलेत. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूनंतर नांदेड येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदनाची प्रक्रिया पार पडणार होती, परंतु आंबेडकरी नेत्यांनी केलेल्या विरोधानंतर प्रशासनानं आता सोमनाथ सूर्यवंशी याचा मृतदेह संभाजीनगर येथे पाठवला होता. त्यानंतर त्या ठिकाणी शवविच्छेदनाला उशीर झाला असल्यानं आंबेडकरी कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. अखेर सोमवारी दुपारच्या सुमारास घाटी रुग्णालयात सोमनाथ सूर्यवंशीचे इन कॅमेरा मृतदेह म्हणजेच शवविच्छेदन करण्यात आलं. यानंतरच्या प्राथमिक अहवालात सोमनाथ सूर्यवंशी याच्या अंगावर जखमा असल्याचं नोंदवण्यात आल्यानं अर्थात परभणीचं सामाजिक स्वास्थ्य पुन्हा एकदा ढवळून निघालं. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूबाबत सोशल मीडियावरील पोस्टच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली. सोमनाथ सूर्यवंशी याच्या शवविच्छेदन अहवालात त्याच्या मृत्यूचं कारण शरीरावर अनेक जखमा असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. सोमनाथ सूर्यवंशी हा एक भीम सैनिक आणि वडार समाजातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. ते परभणीतील एका महाविद्यालयातून कायद्याचं शिक्षण घेत होते. आम्ही त्यांच्यासाठी न्यायाची लढाई लढणार आहोत. दुसऱ्या एका ट्विटमध्ये आंबेडकर म्हणाले की परभणीत सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा कोठडीत मृत्यू झालाय. त्याचा जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीतच त्याचा मृत्यू झाला. यापेक्षा असह्य काय असू शकतं, असं प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर सुषमा अंधारे यांनी तर सोमनाथ सोबत घातपात झाल्याचा आरोप करत या प्रकरणातील विस्तव आणखीनच वाढवलाय. परभणी हिंसाचारावेळी सोमनाथ सूर्यवंशी हा फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, पण पोलिसांनी त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या अंगावर धारदार शस्त्रानं वार केल्याप्रमाणे खुणा दिसून येत आहेत. तो पोलिसांच्या अमानुष मारहाणीचा बळी ठरलाय. पोलीस निरीक्षक शरद मरे, पोलीस उपनिरीक्षक तुर्नर, स्थानिक गुन्हे शाखेचे गोरकान या तीन अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून स्वतंत्र चौकशी करण्यात यावी. तसं केलं नाही तर मला दोन दिवसांनी परभणीत येऊन उपोषणाला बसावं लागेल, अशी आक्रमक भूमिका घेत सोमनाथचा मृत्यू हा बेदम मारहाण झाल्यामुळे झाला असल्याचं त्यांनी नमूद केलं. जितेंद्र आव्हाड यांनी देखील परभणीतील आंबेडकरी आंदोलक असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस व्यवस्थेनं बळी घेतला. कायद्याचं शिक्षण घेणारा हा तरुण न्यायालयीन कोठडीत असताना मरण पावतो ही अजूनच गंभीर बाब आहे, अशा शब्दात त्यांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. त्यातही सुषमा अंधारे आणि जितेंद्र आव्हाड यांनी सोमनाथ हा फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, तो कायद्याचा विद्यार्थी होता याकडे विशेष लक्ष वेधलं. आज विधिमंडळात देखील या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. सरकार या घटनेकडे गांभीर्याने पाहतंय असं सांगून फडणवीसांनी देखील या घटनेवर विधिमंडळात चर्चा करण्यावर तयारी दर्शवली आहे. मात्र हृदयविकाराच्या झटक्यानं सोमनाथचा मृत्यू झाला असा खुलासा एकीकडे केला जात असताना मग पोस्टमार्टम रिपोर्टनुसार समोर आलेल्या बाबीला नेमकं जबाबदार कोण? केवळ मोबाईलवर शूटिंग केल्याच्या कारणावर सोमनाथला जीव जाईपर्यंत मारहाण खरंच करण्यात आली होती का? परभणीचा हिंसाचार हा खरंच माते फिरून केला होता की यामागं खरंच काही राजकीय शक्तींचा हात आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रशासन आणि नवनिर्वाचित सरकारला लवकरच द्यावी लागणार आहेत, एवढं मात्र निश्चित. बाकी तुम्हाला काय वाटतं, परभणीच्या हिंसाचाराचा खरा सूत्रधार कोण? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.